Hello friends, Rutu and Priya's foodie लाईफवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आजची रेसिपी नाश्त्याची किंवा तुम्ही इव्हनिंगलाही हे बनवू शकता किंवा कोणी गेस्ट घरी आले तर नेहमीच पोहे किंवा शिरा बनवण्यापेक्षा तुम्ही झटपट असा ढोकळा बनवू शकता. तर यासाठी मी याचं प्रीमिक्स म्हणजे आपण हे ब आधी याचं जे काही पीठ आहे ते बनवून ठेवणार आहे आणि मग झटपट आपण हा ढोकळा बनवणार आहे. तर पहिल्यांदा मी प्रीमिक्स कसं तयार करून ठेवायचं त्याचं प्रमाण सांगते, ह्याच प्रमाणामध्ये आपल्याला ते बनवायचं आहे. तर हे प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. तर एक के जी चणा डाळ, सातशे पन्नास ग्राम तांदूळ घ्यायचे आहेत आणि एक कप उडीद डाळ घ्यायचे. तिथे नंतर आपल्याला त्रेसष्ट ग्रॅम लिंबू सोडा म्हणजे सायट्रिक ॲसिड घ्यायचे, पन्नास ग्रॅम मीठ घ्यायचे, पन्नास ग्रॅम सोडा, दोनशे ग्रॅम साखर आणि एक चमचा मीठ. तर सगळ्यात प्रथम आपल्याला एक किलो चणा डाळ, सातशे पन्नास ग्रॅम तांदूळ आणि उडीद डाळ एकत्र दळून आणायचे गिरणीतनं, अगदी बारीक दळून आणायचे, नंतर ते चाळणीच्या साहाय्याने चाळून घ्यायचे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साखर, सोडा आणि सायट्रिक ॲसिड हे सगळं एकत्र करायचे आणि मिक्सरमध्ये अगदी बारीक करून घ्यायचे ते. हे सगळे जिन्नस बारीक करून झाले की मग नंतर आपल्याला ते मिक्स करायचे आणि मिक्स करताना आपण चाळून घेऊन मिक्स करायचे म्हणजे ते सगळे एकजीव होतात. आता ह्यामध्ये एकदा सगळं मिक्स करून झालं की नंतर तुम्ही वरून ॲडेड काही टाकायची गरज नाही. हे प्रीमिक्स खूप दिवस टिकतं, अगदी व्यवस्थित तुम्ही हे स्टोअर करू शकता आणि कोणीही गेस्ट आले की तुम्ही झटपट हे बनवू शकता. फक्त हे बारीक आपल्याला करून आणायचे. जे तांदूळ आणि डाळी आहेत ते आपल्याला गिरणीमधनं एकदम बारीक दळून आणायच्यात. नंतर ह्या चाळूनही घ्यायच्या जेणेकरून ते सगळं एकजीव होतं, त्यामध्ये कोणतेही लम्स किंवा काही पार्टिकल्स राहत नाहीत. तर हे प्रीमिक्स तुम्ही घरी बनवून कधीही कोणी पाहुणे आले तर झटपट बनवू शकता आणि ह्याच्यामध्ये काही नंतर ॲड करायचं नाही बनवताना. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे ढोकळा बनवताना त्याचं जे काही प्रमाण आहे ते अगदी परफेक्टच घ्यायचं आहे, कमी जास्त घ्यायचं नाही, सगळ्या गोष्टी मोजून मापूनच घ्यायच्यात. आता इथे मी एक चमचा हळद ॲड केली ह्या पिठामध्ये आणि सगळं एकजीव करून घेतलंय. अगदी खूप छान असा ढोकळा होतो, अगदी मऊसूत आणि सॉफ्ट असा होतो, जसं की आपण विकतचे ढोकळे आणतात सेम त्याच पद्धतीने हा ढोकळा तयार होतो. तर आता इथे मी ढोकळा बनवूनही दाखवणार आहे. तर इथे साधारण मी एक वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि मग त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ॲड करायचं आहे. आता एक कप पिठाला साधारण एक कप वाटीत पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे एक वाटी पिठाला एक वाटी पाणी साधारण लागतं, त्या अंदाजाने तुम्ही पाणी ॲड करत जायचं आहे.
आता जेव्हा आपण ढोकळ्याचं बॅटर तयार करतो ते खूप जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे आणि खूप जास्त फ्लोईंग पण नको आहे आपल्याला. मीडियम असं बॅटर ह्याचं तयार करायचं आहे. आता ज्यावेळेस आपण हे बॅटर मिक्स करतो, मिक्स करून झालं की लगेच आपल्याला हे वाफवायला ठेवायचं आहे. त्यामुळे एका साईडला आपण पाणी गरम करण्यासाठी ठेवून द्यायचे. आता आपण इथे एका वाफेच्या बाउलमध्ये किंवा जर तुमच्याकडे केक बनवायचा केक बनवायचं भांडं असेल तर त्यामध्ये हे काढून घ्यायचे बॅटर, व्यवस्थित मिक्स करून थोडंसं आपटून घ्यायचं, म्हणजे त्यातले एअर पार्टिकल्स मोकळे होतात. आणि मग आपण एक पंधरा मिनटं, पंधरा ते वीस मिनटं आपण हे वाफून घेणार आहे. आता हे चेक करायचं मधून अधून की आपला ढोकळा झालाय की नाही. अगदी व्यवस्थित फुलवून द्यायचं आहे. सगळ्यात प्रथम गॅसचं जे आच असणार आहे तो हाय ठेवायचा आणि नंतर मीडियमवरती पंधरा वीस पंधरा मिनटं आपल्याला हे चांगलं बॉईल होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याला एक व्यवस्थित अशी फोडणी देणार आहे. तुम्ही बघू शकता आपला ढोकळा मस्त फुलून आलेला आहे वरती, अगदी त्याला रंगही खूप छान आला आहे. आता टूथपिकच्या साहाय्याने किंवा एखाद्या चमच्याच्या साहाय्याने आपण चेक करायचं की आपला ढोकळा झालाय की नाही. जर तो चिकटला नाही तर समजायचं की ढोकळा आतून व्यवस्थित तयार झालेला आहे, तो कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे. आता नंतर आपण ढोकळा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि मग नंतर त्याला वरून आपण फोडणी देणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता किती जाळीदार आणि मस्त असा ढोकळा झाला आणि किती सॉफ्ट झालेला आहे. चवीलाही अगदी भन्नाट होतो, नक्की ट्राय करा. अजिबात फसत नाही, अजिबात गचका होत नाही, कुठेही तो खाताना असा पिठाळ लागत नाही. तर आता इथे फोडणीसाठी आवश्यकतेनुसार तेल घ्यायचे आपल्याला आणि ह्यामध्ये आपण मोहरी, जिरं, सफेद तिळाचाही वापर करू शकता तुम्ही फोडणीसाठी, मिरची, कढीपत्ता ह्या सगळ्याचा आपण इथे वापर करून थोडंसं हिंगा हिंगही आपण तेलामध्ये टाकून मस्त अशी कडक फोडणी देणार आहे आणि मग ही फोडणी आपण आपल्या ढोकळ्यावरती टाकणार आहे. तुम्हाला जर हवं असेल किंवा आवडत असेल तर तुम्ही साखरेचं पाणी करूनही या फोडणीमध्ये टाकू शकता. जर खूपच तुम्हाला सॉफ्ट किंवा खूप ओलसर असा ढोकळा आवडत असेल तर. तर ह्या पद्धतीने अगदी झटपट आपला ढोकळा रेडी आहे. नक्की ट्राय करा आणि हे प्रीमिक्स बनवून ठेवा, अगदी व्यवस्थित राहतं, खूप चांगलं राहतं. तर अशा छान छान रेसिपीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर आपला ढोकळा रेडी टू सर्व. चला तर मग बाय.